बघा किती मस्त दिसतोय पालक. बघा आवाज येतोय ना कडक कुरकुरीत. मस्त गरमागरम पौष्टिक हे पालकचं धिरडं खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने. आज मी तुम्हाला पालक बेसनचा पोळा म्हणजेच पालकचे धिरडे बनवून दाखवणार आहे. लहान मुलं कशी पालक आवडीने खात नाही, पालकची भाजी त्यांना खायला आवडत नाही, तर त्यांच्यासाठी अगदी मस्त रेसिपी आहे. म्हणजे पालकचे धिरडे असे चपातीमध्ये रोल करून द्यायचे, रॅप करून द्यायचे, सोबत टोमॅटोचं केचप, अगदी भारी चवीन आवडीन खातील लहान मुलं. लहानांपासून आणि मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी आवडेल. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पालकचे धिरडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा ही पालकची भाजी घेतली. आमच्या रानातला हा ताजा ताजा पालक आहे. आमच्या रानात वेगवेगळ्या अशा भाज्या आहेत, तो देखील व्हिडिओ तुम्हाला मी नक्की तयार करून दाखवूच. त्यातली पहिली ही सगळ्यात पालकची भाजी. इथे मी पालक चांगला स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि पालकची आपल्याला अशी पुढची पुढचीच पानं घ्यायची आहेत, देठाचा भाग नाही घ्यायचा आहे. हे बघा, अशी पानांची पुढची बाजू घ्यायची, देठ नाही घ्यायचा. त्यानंतर इथे मी बेसन घेतलंय. आपण किती पालक घेतलाय, आपल्याला किती पोळा करायचा आहे, धिरडे करायचे आहे, त्या अंदाजाने आपल्याला हे बेसन घ्यायचंय. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलाय. कांदा आपल्याला बारीकच चिरायचा आहे, असा जाड चिरू नका. 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, पाव चमचा ओवा. नंतर धिरडे भाजण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे, चवीपुरता मीठ आणि पाणी, एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पालक चिरून घेऊया. त्यासाठी अशी पानं आपल्याला एका हातात घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हा पालक चिरता येतो. अशी पानं आपल्याला अशी एका हातात घ्यायची आणि पुढे जर जाड असा देठांचा भाग असेल तर तो असा काढून टाकायचा. पालक चिरताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला असा उभा पातळ पालक चिरायचा नाहीये, आपल्याला बारीक चौकोनी चिरून घ्यायचा आहे. तर तसं का आपण नंतर मिश्रण तयार केलं असं धिरड्याचं आणि ते तव्यात सोडताना ना पालकच्या अशा गुठळ्या राहतात, असं तव्यात व्यवस्थित असं मिश्रण ते पसरता येत नाही, म्हणून आपल्याला असा बारीक चौकोनी पालक चिरून घ्यायचा आहे. असा लांब लांब राहिला ना की तो व्यवस्थित दिसत पण नाही ना, म्हणून आपल्याला बारीक चौकोनी पालक चिरून घ्यायचा आहे.
हे बघा, आपल्याला असा उभा पालक चिरायचा नाहीये, आपल्याला असं एकदम बारीक चौकोनी चिरायचं आहे. त्यासाठी असं पुन्हा एकदा आपल्याला हातात घ्यायचंय आणि परत ह्याच्यावर अशी सुरी फिरवायची, म्हणजे बारीक चौकोनी व्यवस्थित असा पालक कापला जातो. असा लांब लांब आपल्याला ठेवायचा नाहीये. हे बघा, असं आपल्याला हा पालक एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. पालक चिरून झालेला आहे. आता आपण धिरडे बनवण्यासाठी लागणारं बेसनचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी असा एक टोप घेतलाय आणि टोपात आपल्याला हा पालक घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. पण कांदा घेताना ना जरा हाताने असा चुरून घ्यायचा, जरा असा नरम होतो आणि असा बारीक चिरायचा एकदम जाड जाड ठेवायचा नाही, म्हणजे पोळा खाताना पण तेवढासा चांगला लागत नाही. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायचे मिरची पावडर. तुम्हाला किती तिखट पोळा हवा असेल त्या अंदाजाने मिरची पावडर टाकायची. हळद, आलं आणि लसूणची पेस्ट आणि त्यानंतर ओवा. ओवा आपल्याला हातावर जरासा असा चुरून टाकायचा आहे, म्हणजे सगळी चव आहे ना या पोळ्यात उतरायला पाहिजे. आपण ह्यात ओवा का वापरलाय? आपण पालक आणि बेसनचा पोळा बनवतोय, त्याची चव अजून वाढवण्यासाठी आपल्याला ह्याच्यात ओवा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचंय. आपण किती पालक घेतलाय त्या अंदाजानुसार सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं असं बेसन टाकायचंय. वरतून टाकायचंय चवीपुरता मीठ.
आणि सुरुवातीला आपल्याला हे असं हातान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. सगळे मसाले, आलं लसूणची पेस्ट, ओवा, त्याची चव ह्या पालकमध्ये चांगली अशी उतरायला पाहिजे. असं आपण हे मिक्स करून घेऊया. आणि असं मिक्स करून घेतलं की आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं असं पाणी ओतायचंय. बेसनाचं प्रमाण आपण अंदाजानुसार घ्यायचं हा, म्हणजे पालक आणि कांदा जर असा जास्त वाटत असेल, हे बघा आता ह्याच्यात बघा जास्त जास्त असा पालकच दिसतोय ना, बेसन दिसतच नाहीये, तसं आपण बेसनचं प्रमाण वाढवायचं. तुम्ही एकदा सुरुवातीला असं जास्त बेसन टाकू नका. जास्त असा पालक पालक दिसतोय ना, त्याच्यामुळे अजून थोडंसं आपण ह्याच्यात बेसन घेऊया. धिरडे बनवण्यासाठी इथे मी हे पालकचं आणि बेसनचं मिश्रण असं तयार करून घेतलंय. आणि हे मिश्रण बघा असं एवढं घट्ट आहे, आपल्याला असं घट्ट ठेवायचं नाहीये, आपल्याला जरासं हे पातळ मिश्रण तयार करायचंय. हे मिश्रण आपल्याला असं घट्ट ठेवायचं नाहीये, जरा असं पातळ ठेवायचंय. तर का असं जर मिश्रण तुम्ही घट्ट ठेवलात आणि धिरडे बनवलात तर धिरडे कसे जरा असे नरम होतील, जरा जाड होतील, असे मस्त असे जाळीदार थोडे कुरकुरीत होणार नाहीत. म्हणून आपल्याला हे मिश्रण जरासं पातळ ठेवायचंय. जरा थोडंसं पाणी ओतून आपण हे मिश्रण पातळ करून घेऊया. असं मिश्रण तयार केलात ना की धिरडे मस्त असे जाळीदार तयार होतात आणि खायला पण मस्त लागतात. असे जाड जाड थोडे नरम खायला चांगले लागत नाहीत ना, थोडेसे कुरकुरीत थोडेसे जाळीदार मस्त दिसतात पण मस्त आणि खायला पण भारी लागतात. आपण ह्याच्यात थोडंसं असं पाणी ओतूया आणि हे व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. आपल्याला ह्याच्यात बेसनाच्या अजिबात गुठळ्या ठेवायचे नाहीत. बेसन पण मी असं घेताना चाळून घेतलंय, त्यामुळे ह्याच्यात बेसनाच्या अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. ह्या मिश्रणातलं मीठ वगैरे तुम्ही आत्ताच चाखून बघा, कमी वाटलं तर आत्ताच टाका, पण तुम्ही ओवा आणि आलं लसूणची पेस्ट नक्की टाका हा, ह्या धिरड्याची चव अजून वाढते. मस्त असं खमंग धिरडं तयार होतं. हे बघा आपल्याला असं एवढं हे पातळ मिश्रण तयार करून घ्यायचंय, असं घट्ट ठेवायचं नाही. ही स्टेप तुम्ही काळजीपूर्वक करा हा, मगच ते धिरडे जाळीदार आणि मस्त जरासे कुरकुरीत होतात. असा पालक बारीक चिरलात ना बघा चमच्यातून असा लगेच पडतोय, असं हे मिश्रण चमच्यातून सहज पडतंय. तुम्ही जर उभा पातळ चिरलात ना तर असा गुठळ्या राहतात पालकच्या, अशा सहज चमच्यातून पडत नाही. आणि हे मिश्रण बघा किती मस्त दिसतंय, असं दिसायला पाहिजे. धिरडे बनवण्यासाठी इथे पालक आणि बेसनचं मिश्रण तयार आहे. आता आपण धिरडे बनवायला सुरुवात करूया.
आणि आता आपल्याला तव्यात असं थोडं तेल टाकायचं आणि संपूर्ण तव्याला व्यवस्थित असं हे तेल लावून घ्यायचंय. आणि जेव्हा आपण हे धिरडं तव्यात टाकतो तेव्हाच आपल्याला थोडा गॅस फास्ट करायचा आहे. असं मंद गॅसवर टाकलात ना की धिरड्याला म्हणजेच पोळ्याला तेवढीशी छान जाळी पडत नाही, म्हणून आपण गॅस फास्ट करूनच हे धिरडं तव्यात टाकायचंय. असं मस्त आपल्याला धिरडं तव्यात टाकून घ्यायचंय. आणि आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि गॅस कमी करून आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि मस्त खमंग असं एका बाजून भाजून घेऊया. असं करपवायचं नाही, सगळ्या बाजून मस्त असं खमंग भाजलं पाहिजे. 1 ते 2 मिनिटं हे धिरडं मी एका बाजून मस्त असं भाजून घेतलंय. आपण भाजलंय काय असं बघायचं. अशी वरची बाजू आहे ना अशी सुकी झाली पाहिजे, ओली राहता कामा नये. आणि वरतून आपण थोडंसं असं तेल टाकूया. हे बघा, चमच्याला ही वरची बाजू अशी सुकी लागते, ओली लागत नाही, मिश्रण चमच्याला लागत नाही. आणि अशा कडा पण बघा अशा सुटायला लागतात कडा. आणि असं आपण चमच्यान बघायचं भाजलंय काय, आणि मगच आपण परतायचं. आणि अशी आपण दुसरी बाजू परतायची. बघा असं सगळ्या बाजून मस्त खमंग भाजलं पाहिजे, असं करपता कामा नये. करपलं ना की तेवढा स्वाद चांगला लागत नाही ह्याचा. आणि आता दुसऱ्या बाजून पण आपल्याला गॅस पूर्ण कमी करून जरा झाकण ठेवूया ह्याच्यावरती आणि हे भाजून घेऊया. पुन्हा मी 1 ते 2 मिनिटं हे धिरडं मी असं भाजून घेतलंय. बघा किती मस्त दिसतोय पालक. आणि आता आपल्याला गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि जरा असं हे दाबायचंय, चमच्यान जरा सगळीकडनं असं दाबून घ्यायचं आणि आतपर्यंत छान असं हे भाजलं पाहिजे. असं कच्चं राहता कामा नये, असं पीठ लागता कामा नये, म्हणून जरा असं हे दाबायचं चमच्यान आणि मस्त भाजून घेऊया. असं मीडियम गॅस करून जरा दाबून हे मस्त असं भाजून घेतलंय आणि मस्त असं कुरकुरीत झालंय. बघा आवाज येतोय ना कडक कुरकुरीत. मस्त गरमागरम पौष्टिक हे पालकचं धिरडं खाण्यासाठी तयार आहे.
हे बघा असं पुन्हा झाकण ठेवून हे भाजून घेऊया. तुम्हाला जर थोडा जाड थोडा नरम जर धिरडा आवडत असेल ना तर मिश्रण थोडं घट्ट करायचं आणि मस्त असा पोळा बनवायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण थोडासा कडक कुरकुरीत ना हा चपातीबरोबर पण खायला खूप छान लागतो. आणि एक डाळ बनवायची, भात बनवायचा आणि त्याच्याबरोबर पण हा पोळा अगदी भारी लागतो खायला. म्हणजे मुलं पण आवडीन खातील असा हा पालकचा पोळा तयार होतो आणि अगदी चविष्ट लागतो आणि पौष्टिकतेने भरपूर मस्त अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेलच. गरमागरम पालक धिरडं तयार आहे, या खायला. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही नक्की घरी बनवून बघा, नक्की सगळ्यांना आवडणारच. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.